नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. उद्या आज रात्री तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. स्थानिक पातळीवरती पाऊस जोरदार पडण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. सध्याला हवेची परिस्थिती पाहायला गेलं तर एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे. हुबळी, सांगली परत सोलापूर पट्ट्यामध्ये असं एक द्रोणीय स्थिती हवेची तयार झालेली आहे आणि दक्ष पूर्वेकडून बाष्पयुक्त वाऱ्या असल्यामुळे हुबळी, सौंदत्ती, गोकाक, रबकवी, बनटी, बागलकोट हे कर्नाटक भागातून विजापूर साईडला जत परिसर तसेच इंडी, पंढरपूर, सोलापूर ह्या भागातून गडगाटी गडगडाटी पावसाचं वातावरण सध्या निर्माण आहे. आणि इकडे पण रात्रीतून बघायला गेलं तर पंढरपूर, वडूज, इकडे डाऊन ह्या भागातून पुणे, अकलूज परिसर, नगर परिसरातून प्रचंड अशा हवेचा असं वेग वारा वाहणार आहे. आणि त्यातूनच रात्रीतून पावसाची शक्यतासुद्धा काही अंशी तिथं बनत आहे. दुपारपासूनच आज हुबळी, गोकाक, सांगलीचा काही परिसर या पट्ट्यात पावसाचा जोर दिसून आला आणि तिथून पुढे सांगली, जत ह्या भागातून कोल्हापूर साईडला पाऊस सरकताना दुपारनंतर जाणवत होता. आणि इकडे सिंधुदुर्ग, सावंतवाडी ह्या परिसरातसुद्धा पावसाचा जोर वाढत चाललेला होता. वडूज, विटा, सातारा ह्या भागात पावसाचे ढग जमायला चालू झालो चालू झाले होते आणि सांगली पट्ट्यात पावसाने सुरुवात केलेली होती. इकडे सौंदत्ती, गोकाक ह्या भागात जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासकट पाऊस तिकडे पण चालू होता. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर अथणी, जत, कोची, सांगली, तासगाव आणि इकडे सांगोला, विटा या भागात मेघगर्जनेसह जोरदार, मध्यम ते जोरदार पाऊस सुरू आहे. तसाच तो वडूज, मायणी, विटाचा काही परिसर, कराड, पाटण, इस्लामपूर, कडोली, कोल्हापूर ह्या दिशेला रात्रीतून पाऊस होण्याची शक्यता आहे. गारगोटी, निपाणी ह्या बाजूला सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे बेळगाव, अहेरी, कोंडापूर ह्या भागात सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे रात्रीतून. एकंदरीत पावसाचं वातावरण सगळीकडे सर्वत्र झालेलं दिसून येत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही रत्नागिरी, सातारा, अकोला, सोलापूर, सांगली ह्या भागात एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली दिसून येते. आणि बीड, अकलूज, लातूर, नगर ह्या भागात एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे पुणे परिसरातून. त्यामुळे पावसाचा जोर हा स्थानिक पातळीवरती जोर चांगला आहे असं दिसून येत आहे.
त्यामुळे पावसाचा जोर हा सांगली, सातारा ह्या भागातून, पश्चिम भागातून जास्त पावसाचा जोर असेल असे या हवेच्या प्रभावाने प्रभावाखाली असं दिसून येत आहे. तरी पण पुढे मॉडेल काय दाखवते बघूया. पुणे, दापोली, अकलूज, नगर, जत या भागातून व उत्तरेकडून वारे आहेत, उंचावरचे वारे आहेत ते. आणि सांगली, विजापूर परिसरातून तसेच बीड, नांदेड ह्या भागातून एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. गोकाक, बागलकोटला एक साधारणतः कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. सांगली, विजापूर, गोकाक ह्या भागातून सुद्धा ढगांची स्थिती चांगली असणार आहे. सातारा, अकलूज, सोलापूर, विजापूर ह्या भागातून चांगला स्थिती असणार आहे. रत्नागिरी ते सिंधुदुर्ग पट्ट्यात पावसाला लवकर सुरुवात होणार आहे. आणि पणजी, गोवा साईडला सिंधुदुर्ग परिसर, सांगली परिसर या भागातून पावसाला हलका मध्यम पावसाची सुरुवात होणार आहे. उर्वरित भागात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत पाहता पावसाने थोडीशी म्हणजे जरी उघडीप दिल्यासारखं वाटत असलं तरी पण स्थानिक पातळीवरती सातारा, अकलूज, पुणे, सोलापूर, लातूर आणि इकडे या भागातून स्थानिक वातावरणाची निर्मिती पाऊस होण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. पावसाचा अंदाज पाहायला गेला तर रत्नागिरी ते सांगलीच्या पश्चिम बाजूने पावसाचा अंदाज थोडासा जास्त दाखवत आहे. गोवा साईडला सिंधुदुर्ग परिसरामध्ये पावसाचा अंदाज.